बघा, गावाला चाललोय, सोडत नाही मला. हा, नवीन नवीन लग्न झाल्यागत करते. 8 वर्ष झालं लव्ह मॅरेजला आमच्या, अजून एक दिवस बी घराच्या बाहेर सोडत नाही. हा.
ते जवळ असलं की किंमत कळत नाही ना.
हा का?
लांब चाललाय ना म्हणून.
जाऊ दे, अकाउंटला सगळे पैसे तुझ्याच आहेत, काय खायचं ते खा.
आणि जवळ असलं हे खाऊ नको, ते खर्च करू नको.
हा, मग आता खा आणि किरकिर नको करू. 10 वेळा फोन नको करू गावाला गेला कुठे आहे, व्हिडिओ कॉल काय.
येणार कधी?
येणार, 2 दिवसांनी येणार.
ठीक आहे, ठीक आहे.
पप्पी दे. तसं आम्ही कधी निबडे चाळे करत नाही, पण लांब जाताना हिला खरोखरच करमत नाही म्हणून आज करतो थोडे थोडंसं हिच्यासाठी. बोलतो ना, आवडती व्यक्तीसाठी थोडे निबडे चाळे करावे.
बाकीच्यांना कसं नवरा गावाला झाला का ते मैत्रिणी बित्रिणी असतात, पण मला मैत्रिणी आहे, त्याच्यामुळे मग ते.
हा, बरं झालं हा मैत्रीचा टॉपिक काढला. तिला मी 12वीला बोललेलो सगळ्या मैत्रिणी सोडून द्यायच्या. सगळ्या मैत्रिणी सोडल्या, फक्त आम्ही दोघंच. मग एक मैत्रीण नाही. हे खरोखर आहे, कॉलेजचा टाइम मी बोललो तुझी एक बी मैत्रीण नाही पाहिजे.
तेव्हा जरा एक सीन झालेला, त्याच्यामुळे तसा बोललेला.
मग आपण मी बोललो की मैत्रीण नाही पाहिजे मध्ये, रिलेशन तेव्हा टिकतं. मैत्रीण एकदम खराब चीज है ना.
बाकीच्यांना असतात मैत्रिणी, पण मला नसतात.
म्हणजे चांगलं सगळ्यात चांगलं. हा, तेच घ्या समजून.
त्याच्यामुळं म्हणून मला मैत्रीण बित्रीण सगळं हाच आहे, त्याच्यामुळे मला करमत नाही तो गेला तर.
म्हणून म्हणून हा, पण कसं तिचा मोबाईलमध्ये कॉन्टॅक्ट फक्त तिच्या दोन चार पाच नातेवाईक आणि मीच, दुसरं कोण नाही.
<laughs>
आमची लव्ह स्टोरी लय डेंजर आहे, कधीतरी सांगितलं तर युट्यूबला सांगेल मी.
तुम्हाला बघायचं असेल तर कमेंट करा लव्ह स्टोरी.
हा, लव्ह स्टोरी व्हायला खत्री आहे लय, म्हणजे बोलतो.